गोट उचलून आत टाक, बघू दे किती चिमणे. अगो बाबू,
अक्काला येतं गाणं. अक्का म्हणा गाणं. अक्का म्हणा गाणं. किती भारी आहे बघा, अशी कंस पाहिजे कशी निबार आहे.
हा.
वसवस करी स्वतःच्या बाजरीसाठी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गावच्या वातावरणासोबत बाजरी काढणे दाखवणार आहे. मग हा ब्लॉग कसा वाटला ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच, त्याच्याच बरोबर वातावरण आजच्या ब्लॉगचं कसं वाटलं ते पण नक्की सांगा. मग वेळ न घालवता मग बोलणं बंद करतो आणि आजचा ब्लॉग सुरू करतो.
दोघा भाऊ बहिणींची कशी झोप चालली बघा.
पण आता इच्छा नसताना यांना उठवितो आणि यांना खायला टाकून माझ्या पुढच्या कामाला लागतो. गाडीला चावी आहे का? वाटलंच होतं. पप्पाच्या खिशातून कधी पैसे नाही काढलं, पण चावी काढायसाठी दहा बारा हात घालायला लागतो, कारण की पप्पा चावी कधीच बाहेर अडकून ठेवत नाही. मग आता चावी घेऊन रानात यायला माहिती आहे का मला तुमच्या वाकातलं वावरच माहिती नाही. वाकातलं वावरच माहित नाही रे तुमचं कुठे. तुला माहिती आहे ना, पण म्हणून तुला चालवलं नाही तर तू अर्ध्या रस्त्यात गेला माहिती मला माहित नाही कुठे वावर ती. कुठे आहे वावर नेमकं? तर वावरात काय यासाठी जायचंय तर बाई आणि त्यांच्या वावरात खुरापणी चालू आहे, याचं गाबाळ आणायचं जनावरांसाठी. मग आता पटकस रानात जाऊ आणि गाबाळ घेऊन येऊ. तर आम्ही रानात निघालोय आणि पाऊस यायला सुरुवात केली. काय आमचं नशीब म्हणा. बाय धरणं पण ते कुठे दाखवतो. मी नाही दिसत
नाही.
तुला, कापलाच नाही ते. तर आपली गाडी आधी सर्व्हिसिंगला आली. <laughs> मी अख्खी चौकवरती आली तिथपर्यंत भैया. गाडीचं इंजिन जाळतोय मी. उद्या सर्व्हिसिंगला कसल्या परिस्थितीत न्यायलाच लागेल. कुठे वावर?
बाजरी आपली.
ती बाजरी दाखव की मग तुमची बाजरी एवढी तराट बाजरी आली तुमची. आईला एवढी कुठे भारी बाजरी येत असते होय. दाणं मग कट्ट्यात दानापर्यंत मला निघतंय.
रोड
कुठे आहे रस्ता आता?
पुढे.
आपल्या घरातून रोड मध्ये व्ही I P रोडच आहे.
नाथ
नागपुळांचा जागा रोड कुठं
काय सोड बाजरी पुढे जाते का?
हे रस्ता गाडी जात नाही का आतमध्ये? राव तुम्ही बनवा नाही तर डांबरे बिंबरे राव, असं कुठं असतंय का? आमच्या वावरात जायला डांबर आहे सगळीकडे. डांबरेशिवाय आमची वावर नाही. चेष्टा चालू आहे, इथं जायला नीट रस्ता नाही. कुठे आहे बाया माणसं? हे पण इकडं पक्षी कमी आहे बरं का, चिमण्या बिमण्या त्रास द्यायला. एकदा आवाज टाक बरं मोठ्यात. हा हा आईच्या गावात कसल्या चिमण्या आहेत म्हणते, चिमण्या नाही. गोट उचलून आत टाक, बघू दे किती चिमणे. अगो बाबू भैया तुला राखणदार करून टाकला यांनी आता. बाजरीला तराट आलीत भैया पण तू या. हा मला वावर दाखव मला कुठे. हा हा
मोबाईल चालू आहे, बोल. सगळ्याचं काढ दादा, इकडून काढ, इकडून दादा, सगळ्याचं काढताना आता.
कंटेंट आहे आपल्याला, कंटेंटची कमी नाही. कसं?
असं आहे बघ, असे कंस आहे बघ. काढीत आहे त्यो. आता जरा आता.
ए बाईचं पहिलं काढ, ती बाई जास्त व्हायरल झाली पाहिजे.
हा काढतो.
सगळ्याचा काढ रे दादा.
हा हा बाई तू पण जा, दर तिथं कंस हातात.
ऐ, कंस धरा, सासू कंस धरा हातात.
ती काय त्यांचा गाडीत आहे, आपला गाडीत आहे का?
आपला बी आहे, तुम्ही खाली बा- असं धरा, धर ग बाई.
ए अक्काचं बी काढा रे. ए तिकडे तिकडे सगळे.
येईन ना सगळ्यांचं.
हा येईन येईन.
थांबा, अजून घेते.
हा हा थांब घेतो, अजून केलं नाही सुरुवात. करू का सुरुवात घ्यायला?
सासू जास्त घ्या.
<laughs>
आधी घे बाबा.
घ्या की.
ते डोकं बिकं कसं
हा घेतो. जास्त कंस घे आई हातात.
आमच्या आई आता अख्खा कट्टाच हातात घेते काय नू.
मला वाटलं बाजरी खुरापणी चालू आहे, इथं तर काढणी चालू आहे. नाही जवळ बसलं एकाच ठिकाणी चांगलं येईन. हे व्हिडिओ लय लांब लांब बसलेलं दिसतंय. अरे सगळे एक ठिकाणी असलं एकाच फोटो सगळं येईन. सगळी लांब लांब बसल्यावर कसं काय येईन? एका ठिकाणी या सगळ्यांनी.
देवा.
हा एका ठिकाणी या सगळ्यांनी मधी. इथं इथं थांबा ना, ह्याच्यापाशी उलट बाजरी उलट इकडे कोपऱ्यात या.
लय व्हिडिओ काढणार आहे ना सगळ्यांनी.
सगळ्या गावात फेमस आहे तुम्ही थांबा.
हा कोपऱ्यात बसा सगळ्यांनी कंस घेऊन, चांगला व्हिडिओ येईन. अवतार चालतंय का आता वावरात कोण मेकअप करून येते?
नाही मेकअप केलेला छान वाटतंय.
हा उभा राहून काही का तुमच्या उभं राहा, खाली बसा, काही करा. नाही व्हायचं तसं. आली का आई? या की. हा ये लवकर.
चांगला लाल
अगं इकडे या, इकडे सगळ्यांचं एक संग काढू.
व्हिडिओ व्हायरल केला आहे त्याने, मला पाहुणा रावळा फोन करत.
अगं बाई की.
हा त्या जरा जास्त घे की हातात, लय कमी घेतले तू. या बसा इथं, इकडं थांबा ना, व्हिडिओ काढू.
ती टोपी घे पहिल्या मोर दोन्ही.
व्हिडिओ साठी फुल मजा आहे आज, कंटेंटच कंटेंट.
बाया भैया धर येळा.
हा बाई तू इळा घेऊन नाचायचं
धर की येडे धर.
घे की.
तिथं फक्त बाजरी पशी थांब.
अरे तू फोटो तू मालक आहे, तू मालक आहे बाई तू.
थांब थांब की येडे.
मग तू बाजरी राखायचा चिमण्या उडव जा. जा मम्मी थांब जा जा थांब मम्मी.
अरे धरा कंस हातात.
अरे चला टाइमपास करू चला.
येळावी दाखवा, येळा दे मा. येळावी दाखवा. हा येळा दाखवा.
मी त्यांच्या पाठी माग पाटली नाही.
हयो मावशीने शर्ट काढून थांबले.
पाटली शर्ट काढला मावशी म्हणते मी पाटलेले.
आम्हाला नाही काढायचं आम्ही नाही.
अगं येळा धर की हातात.
अशी
आडली ना येड सासू आहे मधी.
असा जरा स्माईल द्या.
तरी म्हणा.
किती भारी आहे बघा, अशी कंस पाहिन कशी निबार आहे.
हा जमतंय मग ऐकू जाते.
हा
आमचं ननंद बाजांचा त्या दोघींचा आहे.
हा, माय वसवस करी स्वतःच्या बाजरीसाठी. हा, मला एवढं एवढा
हा
गाणं म्हणा मग, गाणं म्हणा.
बारदाना सोडून अक्का म्हणा गाणं.
अक्का अक्काला येतं गाणं. हा अक्का म्हणा गाणं. महादीर
टाका इथंच कंस. ए कुठे आहे गावात मम्मी?
हा, मा एक वजन टाकून येतो का?
मला घरी जायचंय, मला अजून शेंगा वाळत घातलेत. नाही नाही नको मा बघ की मी एक वजन एक पोते आणते जाते.
टपरी पासून टाकून.
मी कालच त्याचं ऐकत होते, मी रोज त्याचा व्हिडिओ ऐकते. मला लय आवडत आहे. त्या दिवशी त्या बाबाची व्हिडिओ होती.
अरे ती टाकणार रे.
एक दिवस गंगू काकूची होती.
बेमुगाचा टाकायचा आहे ना, एडिटच नाही केला अजून.
आजीला आमच्या चहा प्यायचा आमचं
माझं कुठे दिसतंय?
हा
करायचं ते एक ऐकलं एक दिवस.
मम्मी म्हणती माझा फोटो दिसतंय.
कुणाचा काय आहेत?
माझा काय ते यांच्या यांच्या मध्ये दिसत असेल.
अक्का
हा हा
एक पाचशेच्या कालचं बड्डेच.
हे टाकी माझा मला येत नाही ते करता.
काल किती
ते जास्त वापरताय आमचा सक्षम नाही का?
हा हा हा
मोबाईल वापरताय मी नाही मला येत नाही ते इंस्टाग्राम हे
त्या याच्यात ना मग त्यांचं बघितलं मी एक दिवस.
हा हा. ए कुठे आहे मम्मी?
तुझा पण आहे म्हणजे तो तिथं आहे काय आणि
कुठे आहे गावात?
हो माझ्या बाजू बी आहे बहिणी.
तिकडं काय दडपा पुढे
दडप आहे बाई दडप.
हा हा हे पाठवा.
हे जातो मग आम्ही गावात नेऊन. आपलं झालं आता शूटिंग बिटिंग सगळी काढून आता पटक्याच गाबाळत भरू आणि घरी घेऊन जाऊ. काय कायचा केक?
काय लागायचा बड्डे
अय आता बड्डे आहे तो आज.
वावरात वावरात कापला ते.
कांताय
बाई केक चांगला असलं तर खरे बाबा.
चांगला आहे का बघ बरं? चांगला आहे का
चांगला आहे, वास नाही येत.
ए
वास येतोय लगेच वास येतो चांगला नसल्यावर.
हा का?
चांगला आहे.
आई? चांगला आहे का?
रात्री आणलाय फ्रेश फ्रीजला होता वास यायला.
हम्म चांगला आहे. तर इथं तर गबाळ न्यायला आलतो, पण या खुरापण्यावाल्या सगळ्या बाया व्हिडिओ बघत आहेत. म्हणले आम्हाला व्हिडिओ द्यायचे, मग मला काय पाहिजे, मला तेच पाहिजे कंटेंट. सगळ्यांना एका जागा जमा केलं आणि त्यांची शूटिंग काढली. बाया लय कॉमेडी आहे ना. मग आता पटकसे भरून घेऊ आणि घरी जाऊ. चिमण्यांना आवाज दे. चिमण्यांचे चिव चिव आवाज येते पण कुठून वरडतात ते काय कळा ना. हे घ्यायचं ते ते पुढचं पुढचं ते काटलेलं बाजरीचं तेवढं एक घ्यायचं. घेशील का तेवढं?
हा काय कांसाचा व्हिडिओ का? हा काढतो कोपऱ्यावर. उचलायचं डायरेक्ट. येईन का उचलता? येईन का? उचलन का? जे पण ना. अरे बाळा ते खांद्याव घ्यायचं असतं रे. खांद्याव घे, खांद्याव. हा उचल घे खांद्याव. ओके सावकाश सावकाश बेलन जाईन. जा पुढे, आलो मी लगेच घेऊन. सावकाश जा. तर आमचा गडी कधी रानात येत नाही म्हणून त्याला कामाचं एवढं माहिती नाही. मग गडी करतोय कामाच, कधीच रानात फिरकत नाही शेठ. आता मायामुळे आलं तर रानात कसं काय काय माहिती. आता पटक्यास आपले मोठं वजन घेऊ, गाडीवर नेऊ आणि घरी जाऊ. काय झालं? माझ म्हणत आहे पक्का दम लागला काय? किती गद्दे. चल ना आपल्याला तिथं फक्त बाजारचा एक व्हिडिओ काढायचा, लगेच घरी जाऊ. काय तुला काय झाली?
मला काय.
घरी जाऊन तरी काय करणार आहे म्हणा. दाढी कटिंग केली पाहिजे ना, तर आदिवासी झालाय मा. कुठं बाहेर जातच नाही मला, दाढी कटिंग करून करू काय. इथं बाजरीपाशी एक नाही थंबनेलसाठी फोटो काढून घेऊ आणि पटक्यास घरी जाऊ.
हा.
हे सगळी कंस घेऊन थांबतो आमचा व्हिडिओ काढून. बारका ट्रॅक्टर. हे बरं झालं शम्या तुला आणलं नाही तर बांध आहे मला पंधरा मिनिटं गेला असतं. झोपला नव्हता ना तू पण घरी? तर अशा रीत्या आपलं सकाळचं तर काम पूर्ण झालंय. आता घरी जाऊन हे गायांना टाकू, बघू आता पुढं काय काम लागत आहे ते.